कारण बाबूराव गेले, माझ्या राजकीय दृष्टीनं माझा एक राजकारणातला वशिला गेला असं माझं मन झालं. आणि मग ह्या राजकीय परिस्थितीत आपण काहीतरी करावं या उद्देशानं मी अजितदादांच्या बरोबर जाण्याचा मार्ग स्वीकारला. अजितदादांनी सुद्धा मला माहिती आहे, कारण मी त्यांना विचारूनच राजकारणात थांबलो होतो आणि त्यांनाच विचारून मी पुन्हा प्रवेश केला अशा राजकीय पुरावामध्ये. मग आता नेमकं ह्या वर्ष दीड वर्षाच्या कालखंडामध्ये मी फिरत राहिलो. बाबूराव जसे गेले मी तसा सगळा प्रवास शिरूर आणि हवेली तालुक्यात करत राहिलो. परंतु लोक मला सारखे म्हणायचे, लोक कोण लोक मला म्हणायचे, पदाधिकारी सगळे ज्या ज्या लोकांना त्रास झाला किंवा काय, पण साहेब गेले, साहेबांची उणीव तुम्ही भरून काढू शकता, आम्ही तुम्हाला साहेबांच्या बरोबरीनं पाहतो. बाबूराव पाचरणेच खऱ्या अर्थानं तुम्ही ज्यांचं काम केलं त्यांच्या राजकारणाची पावला पाऊल ठेवून या तालुक्याचं नेतृत्व करू शकता आणि तुम्ही विधानसभेला आम्ही त्यांच्या दृष्टीनं पाहतो. अशी प्रत्येक माणसं मला, असे एक गाव नाही 100 गावातलं की मला लोक भेटले नाही. आणि आजही त्याच जाणीवेतून त्याच उणीवेतून लोक माझ्याकडं सहानुभूतीनं पाहून आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये मी उतरावा का नाही उतरावा ह्या उद्देशानं मी प्रवत करत होतो. परंतु या निर्णयापर्यंत आलो की लोकांचीच मानसिकता असेल आपण शिरूर हवेलीमध्ये निवडणूक लढवायची, तर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आता महायुतीचं सरकार आहे.